आदरणीय दादांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा आम्ही सर्वजण दादा आम्ही जरी मायुती म्हणून एकत्र असतो तरी आमचा सोडलेला नाही त्याच्यामुळे पहिल्यापासून जो विचारधारा घेऊन जातो याच्यामध्ये सर्व समाज घटकांना बरोबर घेणं अठरापगड जाती जमातींना बरोबर घेणं आणि काम करणं प्रत्येकाला न्यायाची भूमिका देणं म्हणून तुम्ही पाहिलं असेल मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन करत असताना आदरणीय दादांचं मंत्रिमंडळामध्ये सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश आहे आणि हीच गोष्ट छत्रपती शिवरायांच्या विचारांची त्यांचाच विचार आम्ही पुढे घेऊन चालू त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये विरोधकांनी के राजकारण केलं खोटे नॅरेटिव्ह सेट केले त्याच्यामध्ये जे संविधान बदललं जाणार चुकीच्या आप पसरवलं आणि हे सगळं करत त्याच्यावरती काही अंश जनतेने विश्वास ठेवला पण आता त्यांच्या लक्षात आलं की जे काही विरोधक सांगतात त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाहीये आणि म्हणून कदाचित असतील त्यांच्याबरोबर तुम्ही पहिला एवढ्या मोठ्या संख्येने महिला बघिणी उपस्थित होत्या आणि ह्या ठिकाणी जसा प्रतिसाद मिळतो तसा महाराष्ट्र सुद्धा जिथं जिथं जाईल तिथं आम्हाला मुस्लिम बहिल्यांचा महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो त्याच्या त्यांचा विश्वास आहे दादांच्या दादांच्या कर्तृत्वावरती दिलेल्या शब्दावरती इथून पुढेही समाजा सोबत आहे महामंडळ असेल व कोर्टच्या माध्यमातून असेल तितकं काही आम्हाला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न पक्षाच्या लोकसभेत मुस्लिम मतांमुळे फटका बसला आता विधानसभेमध्ये मुस्लिम मतं ओळखल्याकडे माहिती यशस्वी ठरवत आहे यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने थोडे नॅरेटिव्ह सेट केले होते संविधान बदलणार आणि घटना जाईल त्याच्यामुळे आरक्षण जाईल असं जे काही चुकीचं सांगितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्या चुकीच्या गोष्टींवरती जनतेने विश्वास ठेवला पण आता लोकांच्या लक्षामध्ये आले असं काही झालंच नाही एखादी विरोधक हे एकदा एकदा फसू शकतात सारखे सारखे फसवू शकत नाही आणि हे सगळा जीवसमान आमच्यासोबत आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं एक लाडकी योजना असेल अन्नपूर्णा योजना असेल ह्या केवळ महिला वेगळा घटक असा म्हणून नाही तर सर्व समाजातल्या महिलांना ती योजना दिलेली आहे त्याचा सगळ्या महिला बघितली लाभ घेतलेला आहे आत्तासुद्धा पाहिलं जवळजवळ नव्वद टक्के महिलांनी फॉर्म भरलेले आहे त्यांना त्याचा निधी सुद्धा मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या बरोबर आहेत विरोधक ते टीका करत राहतात शेतीच्या पद्धतीने समाजामध्ये जातीवादामध्ये थेट निर्माण होतील त्याच्यामध्ये कडक वक्तव्य करत राहतात त्यांचा मी निषेधच नोंदवते पण अशा पद्धतीने राजकारण त्यांनी करू जगांगी पाटील रात्रीपासून उपोषणाला बसले पुन्हा आता मराठा आरक्षणात सगळे सोडण्याच्या मागणीवरून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्यांनी पुन्हा सरकारवरच टीका केलेली आहे मला याबाबत काही माहिती नाही तर मी रात्रीचा प्रवास करून सकाळी तुमच्याकडे आले आणि सकाळपासून लवकर कार्यक्रम सुरू त्यांचा दादांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटेल आरक्षणाचा काय वाटतं सरकारच्या माध्यमात आरक्षण नाही मिळाल्याच पड मी असं म्हणतायत मनोज जनांचे पाटील मला या वक्तव्याबाबत म्हणजे आपले जे काही हे सगळे प्रश्न आहेत महायुती महायुद्ध वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील थँक्यू